प्रश्न पहिला, अंदमान निकोबार केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पोर्ट ब्लेअर. प्रश्न दुसरा, चंदीगड या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव काय? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे चंदीगड. प्रश्न तिसरा, लक्षद्वीप या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे कावरती. प्रश्न चौथा, दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव काय? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे दिल्ली. प्रश्न पाचवा, पुदुच्चेरी केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पुदुच्चेरी. प्रश्न सहावा, जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव काय? या प्रश्नाचं उत्तर आहे श्रीनगर आणि जम्मू. प्रश्न सातवा, लडाख या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव काय? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे लेह. प्रश्न आठवा, दादरा नगर हवेली, दीव दमन या केंद्रशासित प्रदेशाच्या राजधानीचे नाव काय? ह्या प्रश्नाचं उत्तर आहे दमन.